अंबा माता की जय. आई राजा सदानंदीचा बोल.
बोल भवानी माते की जय. बोल भवानी माते की जय. जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
हातात ठेवा द्या. पायाला लावा द्या देवीच्या पायाला लावा. पायाला लावून हातात घेऊ द्या पुन्हा.
घ्या पुढे, घ्या पुढे.
हा? गर्दी नाही आहे, इकडून जाता येईल.
या त्यांच्यापासून हातात घ्या.
जयजीत भाई, जयजीत, जयजीत भाई.
आरती.
एक मिनिट, एक मिनिट.
चला बाकीचे.
सदानंदीचा बोल भवानी माता की बोल, अंबा माता की.
बाकीचे मागे.
सगळे जरा समोर सारखा सगळेच.
तर थोडं स्माइल करा. मागे मागे जाऊ द्या मागे त्यांना.
चला चला.
मागे जावा.
घोषणा द्या.
सदानंदीचा बोल भवानी माता की बोल अंबा माता की जय. भवानी जय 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 भवानी.
ओके. स्वानंद एक मिनिट. स्वानंद.
नाथाची राणी हायलय साधी, पण शेटजीच्या कोटाला हाय ती भारी. कुणी किती लावा इडी पिढी हो, कुणी किती लावा इडी पिढी हो, उरून उरतो साऱ्यांना तो. कसलेल्या वस्तादाचा पैलवान हाय, पट केल्या विना.
जरा मागून घेऊ की आपण थोडंसं.
ओके ओके, थोडं एक मिनिट थांबा.
गजरामध्ये तेरणा युथ फाउंडेशनच्या या लोगोचं अनावरण जे आहे ते होत आहे, याचा लॉन्चिंग सोहळा होत आहे. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करूया.
समोर.
या ठिकाणी हा जो लोगो आहे तो आपल्याला दिसून येत आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे, जसं मगाशी मी म्हटलं,
कसं
मी शांताराम पेंदेजी आहेत या ठिकाणी भाजपाचे शहराध्यक्ष. मी आपणास विनंती करतो की आपण या मंचावर थांबावं. आणि या ठिकाणी हा खरं तर वाढदिवस जो आहे तो अप्रतिम आणि अतिशय प्रसन्न चित्ताने होताना दिसून येतो. एक अनोखा जन्मदिन सोहळा साजरा होणे यासाठी सुद्धा भाग्य लागतं. आणि डॉक्टर पद्मसिंहजी पाटील साहेब.
अभिजित गादेकर. आज आदिशक्ती श्री तुळजाभवानी देवीचं दर्शन घेऊन सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी, तरुण युवक युवतींना प्रोत्साहन देण्यासाठी तेरणा युथ फाउंडेशन याची मुहूर्तमेढ आज ठेवलेली आहे. मेघदादा पाटील यांच्या संकल्पनेतून ही संस्था चालणार आहे आणि समाजातल्या विविध क्षेत्रातल्या तरुणांना संघटित करून त्यांची अडीअडचणी सोडवण्याचं काम ही संघटना करेल. मग कला, साहित्य, क्रीडा, शैक्षणिक किंवा जी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात किंवा शेती संबंधित असू द्या किंवा विविध समुपदेशन वेगवेगळ्या तरुणांचं असू द्या, वेगवेगळ्या कारणांसाठी ही संस्था आपण स्थापित करत आहोत.
आणि जसं जसं तरुण संघटित होत जातील आणि विविध मग कुठल्याही जिल्ह्यातले असेल, मग आपण ते संकल्प करूया की पुढच्या दुसऱ्या जिल्ह्यात पण वाढवायचा प्रयत्न आहे आपला.
आपण तरुणांना काय आवाहन करणार?
याच्यामध्ये
आम्ही तरुणांना हे आवाहन करू दे की मोठ्या संख्येने तुम्ही आमच्यासोबत जोडले जा आणि आम्ही विविध प्रकारे तुम्हाला कशी मदत होईल, मग रोजगार उपलब्ध करून किंवा व्यावसायिक प्रशिक्षण देण्यासंदर्भात असू दे किंवा शेती किंवा जलसंधारणाचे काम, ज्याला जलजागृती करायचं आहे. आपला जिल्हा हा दुष्काळग्रस्त आहे. आपल्या जिल्ह्याला कसं पुढं नेता येईल? शेती शेवटी 60% लोक शेती करतात. शेतीला प्रोत्साहन देऊन अत्याधुनिक शेती कसं वाढवता येईल आपल्याला, ते तरुणांना आम्ही प्रशिक्षण देण्याचं काम करू.
राजकारणाचा काही संबंध आहे का याच्यात?
काय बिलकुल काही संबंध नाही. विविध क्षेत्रातले तरुण आहेत ज्यांचा काही राजकारणाशी संबंध नाही किंवा ज्यांना काहीच
प्रेरणा युथ फाउंडेशन म्हणजे युवकांनी युवकांसाठी सुरू केलेली अभिनव सामाजिक चळवळ. आपल्या युवकांना चान्स देणं, त्यांचं पर्सनल करिअर पुढे नेणं, तसंच युवकांना चान्स देणं की ते समाजासाठी काय करतील, हे दोन्ही मिळून आपल्याला युथ फाउंडेशन चालवायचं.
कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये काम करेल फाउंडेशन?
कोणत्या?
कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये काम करेल फाउंडेशन?
बहुउद्देशीय तसंच.
तरुणातून कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला? तुम्ही ग्रामीण भागामध्ये फिरताय.
जी, छान प्रतिसाद मिळतो. दररोज मी हे लुक फॉरवर्ड करतो की की ठीक आहे, किती युवक भेटतील, किती युवती भेटतील आणि कारण काय ते एवढं कॉन्फिडन्स त्यांना माझ्यावर आहे, हे बघून मी खूप खूप खुश झालो आणि त्याच्यामुळेच मला अजून काम करायचं आणि अजून लवकर काम सुरू करायचं.
फाउंडेशनसोबत युवक कशा पद्धतीने जोडले जाणार आहेत, कुठल्या माध्यमातून?
हे फोन, व्हॉट्सॲप लिंक, बारकोड त्याच्याने.
ठीक, ओके.